तर नमस्कार मंडळी, Tumcho Nana या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्ही सर्व कसे आहात? I hope की तुम्ही सगळे खूप मजेत असाल. तर आज अ, प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा, हॅपी रिपब्लिक डे. तर अ, आज आपण चाललोय बैलगाडी शर्यत बघण्यासाठी, जी पारंपरिक आपल्या मुंबईत देसाई गावात सावली मैदान खूप फेमस मैदान आहे. तर आपण आज तिकडे चाललोय. तर आता रेडी वगैरे झाले, आंघोळ वगैरे केली आणि सकाळचे आता वाजलेत नऊ. आपण लवकर चाललोय कारण की तिकडं बैल बांधायला जागा भेटत नाही आपल्याला. तर आज अ, भरपूर टॉप टॉपची बैल येतील तिकडे पाहायला, घाटावरनं, संभाजीनगरनं येतील, त्याच्यानंतर अ, आपली मुंबईतली आहेत. आता बघू कुठून कुठून येतात. आपले मालवणवरनं चार पाच मित्र पण आलेत. तर काल आपण त्यांच्या ते आपल्या जोडीलाच असतात सकाळच्या, पण मी रात्री बाहेर गेलेलो म्हणून ते लेट येणार आहेत. तर बघू तिकडे जाऊन कसं काय नियोजन, आज किती बैल उतरलेत खाली. तर मंडळी आता निघालोय घराच्या इथून. आता बघू मग आता मेन हायवेला पोचल्यावर तुम्हाला भेटू डायरेक्ट. तर मंडळी आता हा आपण हा रोड जो पकडलाय, हा रोड सरळ जातो काट्या नाक्याला, राईट मारला तर डोंबिवली कल्याण. आणि हा रोड जो बॅक साईडचा आहे ना, हा रोड डायरेक्ट बदलापूरला, अंबरनाथ बदलापूर पाईपलाईन रोड. आणि आता इथून आपण जाणार कुठे काट्या नाक्याला, तिथून आपण लेफ्ट मारणार. लेफ्ट मारून डायरेक्ट लोढा पालावा सिटी. थोडासा पुढे गेलं की डायरेक्ट आपली डेस्टिनी म्हणजेच देसाई गाव लावेल सावली मैदान. आता माझ्यासोबत आहे लीलादा, मी आहे. मंडळी आता आपण येऊन पोहोचलो ते काट्या नाका. तर आपल्याला इथून मारायचं लेफ्ट, लेफ्ट मारला डायरेक्ट लोढा पालावर पुढे जाऊन डायरेक्ट खिडकली देसाई आणि सावली मैदान. राईट मारला तर एवढा रोड जातो सरळ कल्याण डोंबिवली. बघा टेम्पोत बैला वगैरे चाललेत बघा, बघा टेम्पोत गाड्या वगैरे चालल्यात, सॉरी टेम्पोत बैल वगैरे चाललेत.
वगैरे गाड्या.
आणि परत आता निघाले. आमची पण घरची बैल आहेत, माझ्या मित्राची घरची बैल आहेत, ती पण येणार आता थोड्या वेळाने. आम्ही लवकर चाललोय कारण की जागा भेटत नाही बैला बांधायला, त्यामुळे आम्ही लवकर निघालोय. तर हा शिळफाटा रोड आणि हा राईट साईडला पडलेगावचा रस्ता आहे. आता इथून आपल्याला जायचं आतमध्ये. जास्त काय आपल्या बघा ट्रकमध्ये बैल चाललेलं ते मंडळी तुम्हाला दिसत असतात. अरे बाबा ट्रकने काम वाजवला.
लय लाईन आहे हो.
हा ना, चालेल आपलं.
हो ना, गाडी घेऊन जात होतो.
इथे बघा गाईस कसे वाटतात. तर यासाठी म्हणजे लवकर यायचं असतं, कारण असं मॅक ठोका लागतात. या बघा, हे असं मॅक असं जागा आपली सिक्युअर करावं लागते आपल्या बैलांसाठी, नाहीतर आपल्याला जागा भेटत नाही. मंडळी बघा घोडा कसा आहे, किती भारी फिटनेस आहे घोड्याची.
चाल बघा घोड्याचे पैसे. तर घाटावरनं खास कॉकटेल आलेला आहे, सगळे त्याचे व्हिडिओ काढायला आणलेत. मग किती कसं काय. कॉकटेल बघा, फिटनेस बघा बैलाची मंडळी, कसला भारी वाटतो बघूनच. एक नंबर फिटनेस आहे बैलाची. तर मंडळी आता नाश्ता करायला मी, दिन्यादा, बाबल्या, प्रशांता, राधा. बघू आता काय नाश्त्याला, मंचुरियन आहे, वडापाव ना. तर आजचा कसं तुला वाटतं भावा नियोजन?
एक नंबर, साधा काम नाही आजचा.
बैलांचा फिटनेस बघा मंडळी. बघा इथं खुटरीचा सोन्या पण आलाय, आपण गाडीला तोड नाही अजिबात, जाम गाडी पळते ही पण. भारी पिक्चर त्या बैलाचा पण बघा, दिसायला कसा आहे बैल सोन्या. बघा सोन्या, नजरच बघा. खुटरीचा सोन्या टेम्पो उतरेल थोड्या वेळातच. खुटरीचा सोना पण गाडी भरपूर पळते, नाद नाही अजिबात या अजिबात. तर मंडळी तर मंडळी आताच आलेला आहे खुटरीचा सोन्या. फक्त बैल बघा मंडळी, फिटनेस कसा आहे बैलाचा, तुम्हाला आवडतं की नाही पण नक्की सांगा कमेंटमध्ये. भरपूर शर्यत जिंकलेला आहे सोन्या, बघा कसा वाटतो तरी सोन्या. Seven four six five. बघा मंडळी खुटरीचा सोन्या. बघा मंडळी कसा दिसतो खुटरीचा सोन्या. तर आता मंडळी चाललोय फाटी बघण्यासाठी, मी आणि क्रिस दोघं, क्रिस पण चालू. मंडळी आता बघू पुढे काय काय. भरपूर दुकान आले, ज्यूस वगैरे भरपूर पाहिलं आज.
सव्वीस जानेवारीचा सर्वात मोठा मैदान.
सव्वीस जानेवारीचं सर्वात मोठा मैदान.
हो हो हो.
तर आता आलो फाटी बघायला, भरपूर बैला बघण्यासारखी इथं.
तर आज क्रिश, तुला कसं वाटतं आज एवढी भरपूर पब्लिक आहे आज सध्याला?
आज खूप मजा येणार आहे.
बरोबर.
खूप बिंदोडच्या शर्यती बघायला पण भेटणार आहेत आपल्याला.
आणि बिंदूर शर्यत तर होणार आहे शंभर टक्के. कॉकटेल पण आला, सोन्याचा पण आपण व्हिडिओ घेतला, ते सगळे मोठे मोठे बैल आले, घाटावर पण आलेले आहेत.
मोठे मोठे घाटावरून पण बैल उतरलेले आहेत आपल्याकडे.
तुला कसं वाटतं आजचं नियोजन?
आजचं नियोजन बघू, दाखवू आपला पण धमाका लवकरच.
तर थोड्या वेळाने आपल्या मागण्यावर पण आलेले मित्र भेटतील आपल्याला. तर भरपूर गर्दी बघू, तुम्ही बघू शकता मंडळी. बघा सुवर्ण मोत
आपण पाठी बघूया आता.
बघा पाठी दाखवतो तुम्हाला मंडळी. पब्लिक बघा, पब्लिक आणि आता पब्लिक बघा.
नाही नाही का तिथं? बोलत होतो.
बघा खुटरच्या सोन्या मंडळी, खुटरच्या सोन्या बघा कसं करतो बघा. तर बघा असा सोन्या पन्नास पन्नास बघू शकता मंडळी, सोन्या पन्नास पन्नास. बघा काय पिक्चर करून ठेवलं बैलाचा. असा बघा बैल सोन्या पन्नास पन्नास. केवळ पंचवीसचा अनमान तसंच सोन्या पन्नास पन्नास. चतुर्थ हिंद केसरी सोन्या पन्नास पन्नास बघा. आज चतुर्थ हिंद केसरी सोन्या पन्नास पन्नास आज फेऱ्यासाठी आलेला आहे आणि पब्लिकसाठी पळणार आहे आज. तसा आपला आर टी दादा पण आलेला आहे. फक्त सोन्या पन्नास पन्नासची पब्लिक बघा मंडळी. आणि हे एक माझ्या मित्राची बैल आहे घरची गुरु. आणि त्याच्यानंतर आहे तो आपला सोबत बिग शॉट, बिग शॉट लक्षा. बघा लक्षा बघा कसा दिसतो आमचा. त्याच्यानंतर मानक्या भाय, मानक्या आलेला आहे आपल्याकडे. मानक्याला पण पायरा आहे आता झाला ना.
आणि मंडळी या बैल फक्त सांगा कसं दिसतं, आरसाला सजवलंय बघा. दांडेकरांचा पक्षा या हा पण मस्त भारी बैल बोलतो का बैल, स्पीड आहे या बैलाला पण, एक शिंग आहे त्याला पण पक्षा. आता मित्र आकाश आणि भरपूर दिवसांना भेटला भाई, दोन शब्द काय कसं वाटतं अड्ड्याला आल्यानंतर?
भाई एक नंबर, मस्त मस्त अड्डा आलाय.
प्रत्येक अड्ड्याला यायचं, अजून मजा येत जाईल, लवकर सोडून देशील डायरेक्ट. मग बाकी बैलाला गरम करणारी मंडळी बघा कसं चापकाचा वापर केला, मारत नाही पण असं फक्त आवाज केला.
त्याची बी घे बोल.
हा, हे नाव तर ह्यो पोपट्या
पोपट्या.
आम्हाला घे ना व्लॉग मध्ये,
पोपट्या आपल्याला आलेला खास आज यांच्या नियोजनात पडणार आहे सगळ्या बाबल्या बिबल्यांच्या.
आमच्या नाही, यांच्या.
रील मध्ये बघा आम्हाला, फॉलो करा मला फॉलो.
तर आपली गाडी जमली आहे आणि आपली सगळी पोरासोबत तर आता गोल करून टाकतो बैलाला आपण, करून टाकणार बैलाला आपण आतमध्ये. बघा कसा बैलाचा फिटनेस. आपण सुट्टीच्या खाली बैल झोपायला घेतलाय आणि मांडू पण. बघा कसा घोडा काळा, भारी अशी फिटनेस केलेली आहे घोड्याची. आणि आपली गाडी आपली शर्यत पेंडिंगला आहे, पेंडिंग आहे आपली शर्यत. आता बघू आपली शर्यत येऊन आपल्याला माहीत पडेल की पेंडिंग शर्यतीचं काय झालं काय नाही. तर आमचे रोहित ड्रायव्हर आता बसत नाही छकड्यावर, पहिले भरपूर बसायचे, आपली घरची गाडी ते दाखलायचे. सोन्या का सोन्या का जायचा मथुर मथुर बघा फॅन्स क्लब चालेल मथुरसाठी खास. सोन्या पन्नास पन्नास. रावदादा पाटील हेलिकॉप्टर.
अरे का तू काय करतोय? पब्लिक दाब मग. रफिकला फोन लाव रे.
तर कॉकटेल असा मंडळी. तर आपली गाडी तर जी जी जिंकले आणि जाम भारी आनंद होतोय. ए मामा, आपली गाडी जिंकली, कसं वाटतं तुला?
एक नंबर वाटत.
जाम भारी वाटतं ना?
हा.
बाबा, तुला आपली गाडी जिंकली कसं वाटतं?
मस्त आनंद.
आनंद झाला ना?
हा, आनंद झाला, आनंद झाला. लक्षाला पळून आनंद झाला.
बस, आता आपली गाडी शर्यत जमली आणि आता गुलाल पण झाला.
नीट काढ, नीट काढ.
का- आपली गाडी जिंकली, तुला कसं वाटतं?
बरं वाटत. एक नंबर.
ए बाबा, दादा गवळी चा आमची गाडी आमची गाडी. हे आईस दोन मंडळी भेटले आपल्याला. स्वर्गीय विशेष पाटील पडलेगाव यांचा Sarja M H king blogger Paresh Tare. दोन शब्द बोल, आजचा नियोजन तुला कसं वाटतं?
आजचं नियोजन म्हणजे बोलायचंच नाही, विचारायचंच नाही. सव्वीस जानेवारीचं नियोजन विचारायचंच नाही.
एक नंबर होता. चला,
मानाचं मैदान आहे भाई.
आला येलो टोपीवाला खास मारडोला शर्यत बघण्यासाठी आला.
आम्ही इथंच थांबलो. नाही, तिथंच आहे.
परत कमबॅक करू. जाम दमलो आता मंडळी.